आपलं आंदोलन सुरू झालं त्या दिवशी सांगितलं होतं मी की आपलं आंदोलन 10-15 दिवसाचं, आवाज तेवढाच आहे, तुम्ही कान देऊन लक्ष द्या. माझी ती तक्रार कायम आहे. आवाज म्हणजे आंदोलन सुरू झालं त्या दिवशीच मी सांगितलं होतं की आपलं आंदोलन 10-15 दिवसाचं नाही. आपला हायेस्ट या आझाद मैदानचा दिवस आहे 68वा कागद हातात पडल्याचा, आणि त्यानंतर आझाद मैदान आपण सोडलेलं आहे. आज फक्त अनिलजी 48 दिवस झाले, म्हणजे फार कमी दिवस आहेत, आणखीन 20 दिवस चालायचे आंदोलन. तशी आचारसंहिता लागण्यापूर्वी आपल्याला आपला कागद मिळाला तर आपण आपल्या घरी जाणारच आहोत ना, तो मिळावाच लवकर. सुदैवाने चांगली गोष्ट घडावी. आपल्याला लाभलेले आपले पालक म्हणून माननीय मंत्री महोदय अतिशय आपल्या मागण्याप्रती संवेदनशील आहेत. अनेक गोष्टी 2 दिवसामध्ये घडल्या आहेत, यासाठी खरा पुढाकार माननीय फडणवीस साहेबांनी घेतला, ज्यांच्याशिवाय काही कार्याचं वर्तुळ पूर्ण होत नव्हतं. ते वर्तुळ पूर्ण करण्याचं काम माननीय फडणवीस साहेबांनी काल केलं आहे. आणि निश्चितच येणाऱ्या, मला वाटतं एक फेसबुक लाईव्ह केलं होतं मी 4-8 दिवसापूर्वी, 3, 8 आणि 11 अशा सहज तारखा मी ठोकताळा मारला होता. उद्या 3 तारीख आहे, मंत्रीची बैठक आहेच आहे, ते आणखी ते रेकॉर्डले आहेत. अशा बैठका होणार आहेत आणि येणारी 11ची आपली बैठक काही कामाची नाही आहे. बैठक कुठली कामाची आता उद्याचीच आहे. उद्यामध्ये जर निर्णय झाला तर दुसऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्या निर्णयाचा अप्रूव्हल मिळाल्याशिवाय शासन निर्णय होत नाही, म्हणून दुसरी मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा महत्त्वाची आहे. आणि या कारणाने आपल्याला पुन्हा सांगतो की घरी बसलेली जी बांधव आहेत, आज आमचे हेडमास्टर इथले राहुल दादा खरंच 4ला लवकर सुट्टी देत आहे म्हणजे थोडा आनंदच वाटते. कसं आहे, त्यांची टीम म्हणून आम्ही काम करतो. आमच्यात कुठलीही व्यक्ती मोठी नाही प्रश्नापेक्षा. काही लोकांनी प्रश्नापेक्षा मोठा असण्याचा आव आणला आणि प्रश्नाला 18 वर्षे खीळ बसली. ही टीम अशी बनली की राहुल दादा जे सांगेल ते सगळ्यांनी काम करायचं. जसं खेडेगावामध्ये काय असतं, एक मालक असते बघा, तो काय करते, सकाळी उठला की गड्याला सांगते या नंबरामध्ये तू पाणी फोड. लक्ष्मी असले आपले रोजगार असले की या नंबरात तुम्ही तिकडे खुरपाला जा, असतं की नाही? तसं राहुल दादाने आम्हाला सगळ्याला सकाळी सांगायचं, त्या पद्धतीने आम्ही दिवसभर सगळी कामं करणार आणि 4 वाजता तुमच्या चेहऱ्यावरचं कुठंतरी नैराश्य दूर व्हावं आणि त्याच्यामध्ये कुठंतरी आनंद असावा. आपलं काम कसं कसं पुढं आलं आहे. 40 दिवसापूर्वी या कामाचा कागद सुद्धा हललेला नव्हता. माननीय काही मंडळी अधिकारी प्रवर्गातली या प्रश्नाची बाजूच घ्यायची नाही या भूमिकेने होते शिक्षण विभागात सुद्धा.
आणि तो अहवाल एका ठिकाणाहून इथं येत नव्हता. जेव्हा इथं आपण ताकद लावायला सुरुवात केली त्याच्यानंतर अनेक कागद तयार झाली, नस्ती बनली, नस्तीचा प्रवास सुरू झाला. 6 सप्टेंबरला ही फाईल मान्य अर्थ विभागामध्ये गेली आणि 6 सप्टेंबरला अर्थ विभागात गेल्यानंतर एक लाईव्ह झालं मैदानातून. मी सांगितलं होतं की अर्थ विभागात फाईल गेली की गायब पण होते आणि लपवली पण जाते. आणि बरोबर 13व्या 14व्या दिवशी जे फाईल लपली तर ती काल परवा बाहेर निघली. माननीय फडणवीस साहेबांच्या आदेशानं सगळं काम होत आहे. आणि अजितदादांनी सुद्धा असं त्यांचं मत आलं की माझाच बोबाटा केला गेला. उलट कसं आहे, दादांच्या या कृतीमुळे आपण सगळे 40 दिवस एकमेकाला भेटतोय, जेवतोय, आपलंही मित्रप्रेम वाढलं, ते उलट आनंदच आहे. आणि दादाचाही जय घोष केलाच आहे, दादाचंही नाव राज्यभर गेलंच ना. माणसाचं कुठलं एकतर चांगल्या पद्धतीने नाव गेलं पाहिजे, नाही तर दुसऱ्या पद्धतीने गेलं पाहिजे. त्याच्यामुळे फडणवीस साहेबांनी चांगलं केलं असेल तर दादांनी काही वाईट केलेलं नाही, त्यांनीही चांगलंच केलंय. त्याच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारची क्युरी एक संबंधित व्यक्तीनं दिली होती आणि कालच्या दिवसामध्ये या क्युरीचं निरसन करण्याचं काम माननीय शिक्षण विभागाने केलं आहे. आणि ती नसती खऱ्या अर्थानं एका विशिष्ट निर्णयापर्यंत सजग होऊन आता तयार आहे, ती आता येणं अपेक्षित आहे. बघा, आपण आंदोलन करतो, गेली 48 दिवस झाली. 48 दिवसामध्ये आपल्याला असं वाटलं की मागच्या 2 कॅबिनेटला येणार आहे येणार आहे, पण शिक्षक समन्वय संघाची भूमिका एकच होते, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ठाम आपण सांगत नाही, झालं त्यावेळेसच आपण बोलायचं. माननीय शिक्षण मंत्री महोदयांना आम्ही काल मंत्रालयामध्ये या दरम्यान भेटलो, मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर, की कसं असतं, एखादा व्यक्ती न्याय देण्याच्या 100% बाजूने आहे, परंतु इतर लोक जर त्याचा पाय ओढत असेल तर ते व्यक्ती कुठेतरी हतबल होते. अशा वेळी व्यक्तीनं हतबलता आपल्या समोर मांडावी, त्या हतबलतेला आपणही त्याच ताकदीनं मैदानात उपस्थित राहावं असं मला अभिप्रेत आहे. तुम्ही आंदोलनाला बसला, तुम्हाला न्याय पाहिजे. मला मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रश्न मांडून न्याय मिळत नसेल तर मीही मंत्रिमंडळाच्या बैठकीत तुमच्यासाठी आंदोलन करीन, ही भूमिका आपल्या पालकांनी आता घेतलेली आहे. आणि म्हणून येणारे मंत्रिमंडळाच्या बैठकीत आपला पालक ताकदीनं तिथं लढणार आहे. आपण ताकदीनं कुठं असलं पाहिजे, मैदानात असलं पाहिजे. आणि दादाने सांगितलं आज 50 मिनिटं लवकर सुट्टी, तर आपण सुट्टी देऊ, पण उद्या मात्र येताना आपली शाळेची वेळ बदललेली आहे. आता सकाळ सत्रातली शाळा उद्या आहे, सर्व विद्यार्थ्यांनी वेळेत यायचं आहे, असा आमच्या हेडमास्टरांचा आदेश आम्हाला पण आहे. आणि म्हणून येताना आपण अत्यंत आपलं दप्तर, दप्तरामध्ये आपलं जेवण, पाण्याची बॉटल, अतिशय आनंदाने मैदानावर यायचं आहे. कदाचित आपला आनंद द्विगुणित होऊ शकतो, मी ठाम बोलत नाही, कारण अनेक याच्यासाठी हितशत्रू तिथं पण आहेत. 1104 कोटी एकता हिसकावून घेणं म्हणजे एवढं सोपं वाटत तेवढं सोपं नाहीये. ते घेण्यासाठी आपला पालक उद्या लढणार आहे आणि त्याची ताकद बनण्याचं काम आता आपण या मैदानात केली पाहिजे. घरी बसलेल्या बांधवांना सुद्धा माझं नम्र आव्हान आहे. पहिली तर 35 दिवस आम्ही जागे व्हा म्हणूनच आव्हान करत होतो. 35 दिवसानंतर आम्ही हात जोडले आणि मैदानात येण्याचं आव्हान केलं. तुम्ही प्रतिसाद दिला. शुक्रवारी यापूर्वी झालेल्या दोन आंदोलनापेक्षाही रेकॉर्ड ब्रेक गर्दी पावसात इथं होती आणि म्हणून त्याच्यासाठी तुमचं खरं मी अभिनंदन त्यावेळेस केलं. तुम्ही त्या दिवशी आलात म्हणून अनेक गोष्टी घडलेल्या होत्या, ज्याची परिणिती म्हणून उद्या काही आनंदाच्या गोष्टी घडू शकतात असं मला वाटतं. का की आपला पालक आता उद्या लढा देणार आहे आपल्यासाठी आणि त्याला ताकद द्यायची असेल तर आपण ताकदीनं आज जसे आलात याहीपेक्षा दुप्पट.